अत्यंत मृदू शब्दातून आपल्या मातृभूमीबद्दल सावरकर ज्या तळमळीने साद घालतात तितक्याच किंवा काकणभर अधिकच कणखर बाणा दाखवणारे काव्य देखील लिहितात. अतिशय शांत, गंभीर, विनम्र, दृढ निश्चय, संकल्प हे सगळं सगळं आपण अनुभवतो ते हे काव्यगीत अनादि मी अनंत मी सादर करतोय आमचा मित्र अनिष म्हैसाळकर.
अनादिमी अनंत मी अवध्य मी भला, अनादिमी अनंत मी अवध्य मी भला, मारिला रिपु जगती असा कवण जन्मला. अनादिमी अनंत मी, अनादिमी अनंत मी अवध्य मी भला, मारिला रिपु जगती असा कवण जन्मला. अनादिमी अनंत मी अवध्य मी भला. अट्टहास करीत जरी धर्मधारणी, मृत्युशीच काठ घालू मी घुसेरणी, अग्निजाळी मदसीन खड्ग छेदितो, भिवनी भाड मृत्यू मला पळत सुटतो. खुळा रिपू तया स्वये, खुळा रिपू तया स्वये, मृत्यूच्याच भीतीने भिवू मजसिये, मृत्यूच्याच भीतीने भिवू मजसिये, भिवू मजसिये. अनादिमी अनंत मी, अनादिमी अनंत मी अवध्य मी भला, अनादिमी अनंत मी अवध्य मी भला, मारिला रिपु जगती असा कवण जन्मला. अनादिमी अनंत मी अवध्य मी भला.